देगलूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटातील अनेकांनी आज काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 30 माजी नगरसेवक, 4 माजी नगराध्यक्ष आणि 2 जिल्हा परिषद सदस्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा झाला. प्रशासकीय नोकरी सोडून राजकारणात आलेल्या रामदास पाटील यांचा देखील काँग्रेसमध्ये प्रवेश झाला. आजच्या या प्रवेश सोहळ्यामुळे देगलूर शहरात काँग्रेसची ताकद वाढणार आहे.
देगलूर या ठिकाणी आज विविध जाती धर्मातली आणि विविध पक्षातली मंडळी काँग्रेसमध्ये जी आलेली आहे, ही महाराष्ट्रातल्या परिवर्तनाची आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निकालाची एक नांदी आहे. राहुल गांधींनी देशभरात जो संघर्ष पुकारला होता, त्यात महाराष्ट्र काँग्रेस कमिटीच्या वतीनेही गेल्या निवडणुकीच्या पश्चात जो संघर्ष केला होता, त्याचा हा परिणाम आता दिसू लागला आहे. काल गडचिरोली या ठिकाणी मोठ्या संख्येने पक्षप्रवेश समाप्त झालेला आहे. आज Nanded ला देगलूर या ठिकाणी होत आहे, उद्या जालना या ठिकाणी होत आहे.